राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
आज दिल्ली येथून नागपूरला हवाई प्रवास करत असताना योगायोगाने भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे आणि माझे विमानातील आसन लगतच होते. यावेळी भेट होताच माननीय सरन्यायाधीश महोदय अत्यंत आनंदाने मला म्हणाले की, राजे, पहिली आनंदाची बातमी तुम्हाला देतो. कोल्हापूरचे खंडपीठ सर्किट बेंच आजच नोटिफाय झाले आहे. अगदी अचानक खुद्द देशाच्या सरन्यायाधीश महोदयांनी दिलेली ही आनंदवार्ता ऐकून मन क्षणभर स्तिमित झाले. गेल्या अनेक वर्षांचा कोल्हापूर जिल्ह्यातील वकील बांधवांचा खंडपीठासाठीचा सातत्यपूर्ण लढा डोळ्यासमोर तरळला. मी खासदार असताना केंद्रीय स्तरावर केलेला पाठपुरावा नजरेसमोरून गेला. अखेर या वर्षाच्या लढ्याला यश आल्याचं समाधान मिळालं. खुद्द सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांकडून ही आनंदवार्ता ऐकायला मिळाली, याचेही मनोमन समाधान आणि हर्षच वाटला. या खंडपीठासाठी लढा दिलेले वकील बांधव आणि कोल्हापूरकर आणि पश्चिम महाराष्ट्रातील जनता यांचे मनपूर्वक अभिनंदन.